युद्ध पातळीवर काम सुरू. चांदसैली घाट आज संध्याकाळपर्यंत होणार खुला. प्रवाशांना मोठा दिलासा. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. चांदसैली घाटात महाकाय दरड कोसळल्याने गेल्या 48 तासांपासून ठप्प झालेला धडगाव नंदुरबार घाटमार्ग आज संध्याकाळपर्यंत वाहतुकीसाठी खुला होण्याची दाट शक्यता आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने युद्ध पातळीवर तातडीने काम सुरू केले असून गेल्या 24 तासांपासून दोन जेसीबीच्या साहाय्याने दरड हटवण्याचं आव्हान यशस्वीपणे पेललं जात आहे. सततच्या पावसामुळे उंच डोंगरावरून कोसळलेल्या या महाकाय दरडीमुळे धडगाव तालुक्याचा नंदुरबार मुख्यालयाशी असलेला संपर्क तुटला होता. ऐन दिवाळीच्या सणात प्रवाशांना 45 किलोमीटरचा अतिरिक्त फेरा मारावा लागत होता. मात्र प्रशासनाने परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ पावले उचलली. दोन जेसीबीच्या मदतीने अवघड ठिकाणची दरड हटवण्याचे काम जवळपास पूर्ण होत आले आहे. प्रशासनाच्या या जलद आणि प्रभावी प्रतिसादामुळे स्थानिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. लवकरच हा मुख्य मार्ग पूर्ववत होऊन प्रवाशांचे होणारे हाल थांबतील. सुरुवातीला प्रशासनाने घाट पूर्ण क्षमतेने सुरू होण्यास 3 ते 4 दिवसांचा कालावधी लागेल असा अंदाज व्यक्त केला होता. परंतु नागरिकांचे हाल आणि सणासुदीचा काळ लक्षात घेऊन बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांनी आव्हान स्वीकारले आणि वेळेच्या आत मार्ग मोकळा करण्याची तयारी दाखवली. आज दुपारपर्यंत मार्ग मोकळा होऊन वाहतूक सुरळीत होण्याची आशा आहे. त्यामुळे नंदुरबार आणि धडगाववासियांना मोठा दिलासा मिळणार आहे.